रवी, होईल ना रे सगळं नीट?
अक्षय आपल्यासोबत, नको टेन्शन घेऊ.
पांडू, खरं सांगू का?
हा.
पोरींचा नाद चांगला नाही लागा.
काय म्हणतोस? अरे दलिंद्रे, ह्याच्यामुळे तर तुला तिकडे ओपनिंगला देत नाही रे बॅटिंग कधी करायला. मला पहिल्यांदाच फर्स्ट लव झालं रे, फर्स्ट लव. प्रेमी आंधळे असतं बाबा.
फर्स्ट झालंय का 63 लव झालंय?
अरे पोरगी दिसली की आपल्याला फर्स्ट लव होऊन जातं. या बघ, ही तुझी भाभी आजपासून वहिनी म्हण, चल.
येडे भाऊ, कसा आहे तू? सॉरी दादा.
तुझी चाहूल पाडते ग भूल, तू मनाला छेडलंय. नाव तुझ तुझ साजनी हृदयावरी कोरलंय.
हॅलो, काय?
घडलं तेच जे नियतीच्या मनात होतं.